लेआउट त्यांच्याकडे येतो मंजूरला, नगराध्यक्षांच्या हाताखाली येते, सगळे यांना माहीत असते. त्याच्यामुळे पेपर तर कुठलीच अडचण पडणार नाही. त्यांच्या सह्या त्या पेपरवर.
कारण सर, पेपर आपल्याकडे
मंजूर नाही सर.
ट्रान्सफर इकडून तिकडं, तिकडून इकडं झालेला आहे. ही संचिका आमच्याकडे सापडली. संचिका सापडल्यानंतर तो जो प्लॉट आहे हा कुठल्या कशा कारणासाठी
सन 2006 पासून मोजे शिरशी येथील अण्णाभाऊ साठे समाज मंदिराच्या जागेसाठी तहसीलदार अविनाश वनकार साहेब यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करून, पुरावे सादर करून सन 2008ला समाज मंदिराचं 83/1 ह्या प्लॉटवर दिलेला डुप्लिकेट कबाला रद्द करण्यात आला आणि ती समाज मंदिरासाठी ती जागा आदेशित करण्यात आली. मात्र 2008 पासून आज तगायत प्रशासनाकडून कसल्याही प्रकारची दखल किंवा त्या आदेशाची अंमलबजावणी करण्यात आली नाही. वारंवार निवेदन देऊनही करण्यात आली नाही. म्हणून हे आज धरणे आंदोलन ठेवलं होतं. आणि आता निवेदन देत असताना सन्माननीय तहसीलदार साहेब, सन्माननीय BDO यांच्यासमोर चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या माध्यमातून BDO यांच्याकडे उद्याच्याला एक सुनावणी चालणार आहे आणि सुनावणी झाली की निर्णय देऊन ते अतिक्रमण काढून देण्यात येईल याची हमी या ठिकाणी आज तहसीलदार साहेब.